नमस्कार बहिणींनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्का चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. बहिणींनो, आज आपण बघणार आहोत की अंगणवाडी सेविकांना, मदतनीस ताईंना ग्रॅज्युटी नेमकं का मिळत नाहीये, शासनाकडून असं काय अडचण आहे, काय अडचणी आहेत, काय समस्या आहेत, कुठले प्रॉब्लेम्स आहेत, कायदेशीर बाबी नेमक्या कोणत्या आहेत की ज्यामुळे आमच्या बहिणींना ग्रॅज्युटी मिळण्यामध्ये अडचण येत आहे. आणि मग ह्या सगळ्या प्रश्नांची उकल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय सोप्या पद्धतीने बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. बहिणींनो बघा, अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युटी न मिळण्यामागची भूमिका, त्यामागची कारणं, त्या सर्वांचा उलगडा आपण या माध्यमातून करणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीनं. बघा बहिणींनो, तुम्हाला अडचण एक समोर दिसत असेल की अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युटी मिळते की नाही या प्रश्नाचं उत्तर आता सध्या थेट देणं जरी कठीण असलं तरी सुद्धा धोरणात्मक स्थिती जर आपण जाणून घेतली तर बहिणींनो आपल्याला या प्रश्नाचं उत्तर सहज मिळू शकते. बघा बहिणींनो, त्या ठिकाणी भारतामध्ये अंगणवाडी सेविका या बाल विकास सेवा योजनेअंतर्गत काम करतात, जी केंद्र सरकारची योजना आहे. या सेविकांना स्वयंसेवक अथवा व्हॉलेंटरी वर्कर्स असं म्हटलं जातं, म्हणजे काय तर मानधनावरती काम करणारे कर्मचारी. आणि म्हणून मानधनावरती जे काम करणारे कर्मचारी असतात तर त्यांना सामान्यतः सरकारी कर्मचारी यांना जे लाभ लागू असतात तर ते आपल्या बहिणींना लागू होत नाही आणि साहजिकच त्याच्यामुळे त्यांना पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा लाभ त्या ठिकाणी मिळत नाही. मग बहिणींनो, काही राज्यांमध्ये असं झालेलं आहे की काही न्यायालयांनी निकाल दिलेला आहे आणि या विषयावरती खूप मोठ्या प्रमाणावरती आता प्रगती सुद्धा होताना आपल्याला दिसत आहे. याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे काय तर 2022 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणामध्ये असं सांगितलेलं होतं की अंगणवाडी सेविकांच्या संदर्भामध्ये तो निर्णय होता. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं होतं की ग्रॅज्युटी सारखे असेल किंवा पेन्शन सारखे जे लाभ आहेत तर त्यासाठी आपल्या अंगणवाडी सेविका ताईंना आणि मदतनीस ताईंना पात्र ठरवलं जाऊ शकतं. या निर्णयामध्ये न्यायालयाने असंही सुचवलेलं होतं की शासनाने किंवा सरकारने या संदर्भामध्ये कायदा करावा. महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला सर्वांना माहित असेल की 2024 मध्ये अंगणवाडी सेविकांना पेन्शन आणि ग्रॅज्युटी देण्याच्या संदर्भातला जो प्रस्ताव होता तो मांडला गेलेला होता आणि साधारणतः 1.5 ते 1.75 लाख रुपये ग्रॅज्युटीची रक्कम असू शकते अशा पद्धतीचे निकष सुद्धा त्यावेळेस निर्माण केलेले होते. परंतु अद्यापर्यंत सुद्धा अंगणवाडी सेविकांना कुठल्याही पद्धतीचा ग्रॅज्युटीचा लाभ या ठिकाणी मिळालेला नाहीये. आणि जर आता अंगणवाडी सेविकांना त्या पद्धतीनं किंवा मदतनीस ताईला जर हा लाभ मिळत नसेल तर त्यामागची कायदेशीर कारणं नेमकी काय आहेत त्याचा आपण उहापोह आता बघूयात. पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्या अंगणवाडीच्या बहिणी आहेत तर त्यांना कर्मचारी दर्जा नाही आहे, कारण की कर्मचारी दर्जा हा पेमेंट ऑफ ग्रॅज्युटी ॲक्ट 1972 1972 मध्ये जो पेमेंट ऑफ ग्रॅज्युटी ॲक्ट आलेला होता त्या अंतर्गत मिळतो. परंतु ह्या कायदा लागू होण्यासाठी व्यक्तीला सरकारी कर्मचारी असणं आवश्यक असतं किंवा बंधनकारक असतं. परंतु अंगणवाडी सेविकांना स्वयंसेवक म्हटलं जातं किंवा अंशकालीन कामगार म्हटलं जातं आणि त्यामुळे ते आपल्या ज्या बहिणी आहेत तर ह्या कक्षेच्या बाहेर येतात असं त्यांना सांगितलेलं जातं. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे काय की मानधन आधारित काम. आता अंगणवाडी सेविकांना पगाराऐवजी मानधन दिलं जातं, ज्याला आपण हॉनोरोरियम असं म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणजे जे केंद्र आणि राज्य सरकारच्या दोघांच्या समन्वयातून मिळत असतं. हे मानधन नियमित वेतन मानलं जातं आणि त्यामुळं ग्रॅज्युटीसारख्या लाभांसाठी त्यांची पात्रता निर्माण होत नाही. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे काय, तर संस्थात्मक रचना. आपल्याला माहिती आहे की अंगणवाडी केंद्र ही स्थानिक पातळीवरती चालवले जातात. त्यांना नियमन करण्यासाठी महिला व बाल विकास विभाग हे असतं आणि म्हणून त्यांना स्वतंत्र प्रतिष्ठान म्हणजे इस्टॅब्लिश म्हणून ग्रॅज्युटी संदर्भामध्ये नोंदवल्या जात नाही आणि त्यामुळे त्यांना कायदेशीर अडचणही निर्माण होते. एक महत्त्वाचं कारण म्हणजे काय, तर ते म्हणजे धोरणात्मक अनावस्था. आपल्याला माहिती आहे की अंगणवाडी सेविकांचं योगदान प्रचंड मोठं आहे. त्यांना पूर्णवेळ कर्मचारी म्हणून मान्यता देण्यास सरकार कायम टाळाटाळ करत असतं. त्यामुळे आर्थिक भार वाढेल असं सरकारला वाटतं. ग्रॅज्युटी आणि पेन्शन यासारखे लाभ देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी लागू शकतो, जो केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांना परवडणारा नाही असं अनेकांचं किंवा सरकारचं म्हणणं असू शकतं. आता या संदर्भामध्ये माझं असं वैयक्तिक मत आहे, मला असं वाटतं की अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युटी मिळायलाच पाहिजे, कारण की त्या ग्रामीण भागामध्ये कुपोषण कमी करणं असेल, मुलांची प्राथमिक शिक्षणाची पायाभरणी करणं असेल आणि गर्भवती महिलांची काळजी घेणं असेल, यासारखी अत्यंत महत्त्वाची ते कामं करतात. त्यांचं काम पूर्णवेळ आणि जोखमीचं असतं, तरीही त्यांना योग्य मोबदला आणि सामाजिक सुरक्षा देखील मिळत नाही. जर त्यांना स्वयंसेवक म्हणूनच ठेवायचं असेल तर सरकारने त्यांच्यासाठी वेगळी कल्याणकारी योजना तयार करायला हवी, ज्यामध्ये ग्रॅज्युटी आणि पेन्शनचा समावेश असेल. कायदेशीर कारणं ही तांत्रिक आहेत, ती बदलता येऊ शकतात जर सरकारची इच्छाशक्ती असेल तरच. सर्वोच्च न्यायालयाने केलेल्या सूचनानुसार जर कायदा जरी झाला तरी सुद्धा मला असं वाटतं की अंगणवाडी सेविकांचं जे योगदान आहे ते दुर्लक्ष करण्यासारखं नाही आहे आणि म्हणून त्यांना पेन्शन आणि ग्रॅज्युटीची कुठल्याही परिस्थितीमध्ये मिळालेली पाहिजे, असे आपली गुरुजन चॅनलची भूमिका आहे. बहिणीनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्ही दिलेली माहिती ही बरोबर आहे की चुकीची आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. बाकी आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नाही तरी चालेल, परंतु आम्ही जे मत मांडलेलं आहे किंवा जे कायदेशीर बाबी सांगितलेल्या आहेत ते बरोबर आहेत की चुकीचे आहेत याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. बहिणींनो, काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.